त्यावर विराजमान झालेले सर्व मान्यवर व तसेच माझे बंधू भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रशांत शिवनाथ जाधव. मी आत्ता 10वीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव श्री सरस्वती भुवन प्रशाला बिडकीन आहे. आज मी तुमच्यासमोर अत्यंत आत्मीयतेचा आणि अभिमानाचा विषय घेऊन उभा आहे, तो म्हणजे माझी मातृभाषा मराठी. मातृभाषा म्हणजे केवळ एक बोलायची भाषा नाही, ती आपल्या संस्कृतीची, भावनांची आणि इतिहासाची आणि अस्मितेची खरी ओळख आहे. आई जशी आपल्याला जन्म देते, तशी मातृभाषा आपल्याला विचार, संस्कार आणि अभिव्यक्ती देते. आणि माझ्या बाबतीत ही मातृभाषा आहे मराठी. मराठी माझ्या मनात, हृदयात आणि आत्म्यात रुजलेली आहे. लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा ती कुठलीही भाषा शिकलेली नसतं, पण पहिल्यांदा त्याच्या गोष्टी चालतात त्या त्याच्या आईबरोबर आणि त्याच्या मातेची भाषा तीच त्याची मातृभाषा. अशी आपल्या जन्मापासूनची मैत्रीणच आहे ही मराठी, माझी मातृभाषा. प्रत्येकाचं जीवन हे माती, मायभूमी व मातृभाषा या तीन बिंदूंनी बनलेला एक त्रिकोणच. माती त्याला जन्म देते, अन्न देते, मायभूमी त्याला आसरा देते आणि मातृभाषा तर त्याला जन्मापासूनच संस्काराचे बाळकडू पाजत असते. अनुभवाचे बोल त्याला शिकवते. तीच त्याने अंगीकारली नाही व इतर कितीही भाषा तो बोलला तरी त्याचं आयुष्य समृद्ध होईल का? आपल्याला लाभलेली ही वैभवशाली मराठी भाषा किती प्राचीन आहे. मराठीची गंगा पर्वतातून निघाली, पण तिला तीर्थाचे स्वरूप ज्ञानेश्वरांनी आणले. त्यांनी अमृतातही पैजा जिंके अशा मधुर भाषेत ज्ञानेश्वरी हा रसाळ ग्रंथ लिहून मराठी भाषेच्या वाङ्मयाचे समृद्धीचे पहिले दालन उघडले आणि त्या दालनात क्रमाक्रमाने भरच पडत गेली. संत रामदासांनी त्यांचे मनाचे श्लोक, दासबोध या ग्रंथांनी भक्ती मार्गाबरोबरच संसाराची शिकवण दिली. संत तुकाराम महाराजांची अभंग गाथा इंद्रायणीत बुडूनही अमर राहिली. हे आपलं मराठी भाषेचं प्राचीन संत वाङ्मय अनमोल लेणं आहे. पण आज या वैभवशाली मराठी भाषेची काय अवस्था आहे? आजच्या विद्यार्थ्यांना शेक्सपियरची नाटकं घडाघडा पाठ आहेत, पण गडकराच्या एकाही नाटकाचं नाव माहीत नाही. हे आपलं दुर्दैव. मराठी भाषा ही इंडो आर्यन भाषा समूहातील एक समृद्ध आणि प्राचीन भाषा आहे. तिचा इतिहास सातवाहन काळापासून चालत आलेला आहे. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ, नामदेव यांनी आपले अभंग, ओवी, हरिपाठ यातून मराठीला भक्तिरसाने समृद्ध केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेला राजभाषा म्हणून सन्मान दिला. त्यांनी राजकारभार आणि आज्ञापत्र यासारख्या प्रशासनिक दस्तऐवजातून मराठी भाषेचा वापर केला. त्यामुळे मराठी केवळ घराघरातील नव्हे तर राजकारभारातील भाषा ठरली आहे. माझ्या बालपणाच्या साऱ्या आठवणी या भाषेशी जोडलेल्या आहे. आईचे प्रेमळ शब्द, आजीच्या गोष्टी, शाळेतील कविता, पहिली अक्षर हे सगळं मराठीतूनच शिकलेलं आहे.
आई हा शब्द जसा प्रेमळ वाटतो, सखा, आपुलकी, मायाळू, सहानुभूती हे शब्द ऐकले की मन भरून येतं, कारण ही भाषा आपली आहे, आपल्यासारखीच आहे. मराठीने मला विचार करायला शिकवलं, लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, बोलायला शिकवलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिने मला स्वतःला व्यक्त करायला शिकवलं, व्यक्त करायला शिकवलं. मराठी भाषेची ताकद तिच्या सामर्थ्यात आहे. ती एकाच वेळी कोमल, कडक, भावनिक, समृद्ध, बौद्धिक आणि शास्त्रीय आणि साहित्यिक बनू शकते. एकच भाषा आई ग म्हणते आणि शोध हा अनंताचा सुद्धा बोलते. मराठीत वैज्ञानिक भाषा निर्माण होऊ शकते, कारण तिच्या व्याकरणात ताकद आहे. मराठीत कविता फुलू शकते, कारण तिच्यात सौंदर्य आहे. मराठीत क्रांती घडू शकते, कारण तिच्यात आत्मा आहे. आज आपल्या पिढीची जबाबदारी आहे की आज आपण मराठी भाषेचा गौरव केला पाहिजे, तिचं संवर्धन केलं पाहिजे. घरात मराठीत बोला, मराठी साहित्य वाचा, मराठीत लिहा, कथा, कविता, विचार, सोशल मीडियावर मराठी वापरा आणि इतर भाषेचा अभिमान बाळगत मराठीचा अभिमान बाळगा. मित्रांनो, आपण जन्माला आलो ती माती मराठी आहे, बोलायला शिकवणारी आई मराठी आहे आणि संस्कृती जपणारी भाषा सुद्धा मराठीच आहे. मराठी केवळ भाषा नाही, ती एक अस्मितेची, संस्कृतीची आणि आत्मिक ओळखीची ओळख आहे. त्यामुळे मराठीवर प्रेम करा, ती जपा, तिचं संवर्धन करा आणि पुढच्या पिढीकडे अभिमानाने पोहोचवा. माझी भाषा माझा अभिमान, माझी भाषा माझा अभिमान. मराठी माणूस, मराठी विचार आणि मराठी संस्कृती यासाठी उभा राहूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
खूप छान, खूप छान. वेगळा विषय, तिघांचाही वेगळा विषय आहे. आणि मॅडमकडनं फूल घेतो आहे हा बिडकीनचा प्रशांत जाधव.